श्रीस्वामिसमर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 9 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेले आहेत नागपंचमी. पवित्र श्रावण हा महिना चालू आहे आणि या श्रावण महिन्यातील पहिला शुक्रवार आणि या दिवशी ही नागपंचमी जी आहे तर ती आलेली आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी हा नागपंचमीचा सण मानला जातो. या दिवशी नागांची पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते आणि सर्पदंशाची भीती नसते. श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांची विशेष पूजा केली जाते. त्यांच्यासोबतच त्यांच्या आवडत्या गणनाग देवतेची सुद्धा पूजा जी आहे तर ती श्रावणात महत्त्वाची मानली जाते. नागपंचमी ही 9 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी सकाळी 12:36 सुरू होणार आहे आणि 10 ऑगस्टला पहाटे 3:14 समाप्त होणार आहे. नागपंचमीच्या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो. असे केल्याने सर्पदंश टाळता येतो असं सांगितलं जातं. तसेच नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करून त्याला दूध, मिठाई व फुले अर्पण केली जाते. त्याचबरोबर ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये राहू केतूचा प्रभाव आहे आणि राहू केतूच्या प्रभावामुळे त्यांना अडचण येत असेल तर अशांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करावी. लक्षात ठेवा, नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नका, कारण असं म्हणतात की जर आपण पितळेच्या भांड्यातून नागदेवताला दूध दिलं तर ते विष बनतं. यासाठी आपल्याला तांब्याचं भांडं जे आहे तर ते वापरायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी नागदेवतेच्या पूजेसोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा करण्यासाठी सांगितले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय आणि सुंदर असा प्रभावी उपाय सांगणार आहे. या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने साक्षात भगवान शंकर आणि नागदेवता हे प्रसन्न होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही आपली पूर्ण करतील. आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी ही येऊ लागेल. कालसर्पदोषाचा त्रास हा कमी होईल. यामुळे आपल्याला शिवलिंगावरती ही वस्तू अर्पण करायची आहे. अशी कोणती वस्तू अर्पण करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
हा उपाय करण्यासाठी आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या जवळ जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा स्वतःची एखादी इच्छा असेल, शारीरिक मानसिक, तर सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बऱ्याच वेळा आपण मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतो, परंतु कधी कधी प्रयत्न करूनही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या सर्व इच्छा या अपूर्ण राहतात. म्हणून विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत असतं आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्याला सर्पदंशापासून आपलं संरक्षण व्हावं, सर्पदंश हा आपल्याला भविष्यामध्ये होऊ नये यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी जर आपण नागदेवतेची पूजा केली तर सर्पदंश होण्यापासून आपला बचाव होतो. म्हणून या दिवशी अनेक जण नागदेवतेची पूजा करतात. तसेच या दिवशी हा उपाय केल्याने आपल्या कुंडलीमधला राहू केतूचा प्रभाव देखील कमी होतो, काल सर्पदोषापासून आपली मुक्ती होते आणि म्हणूनच हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला कोणत्या वस्तू लागणार आहेत? तर आपल्याला एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे तांब्याचा कलश जो असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, जे तुम्ही स्वयंपाकाला घरामध्ये वापरतात ते पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर ना या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे थोडंसं चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. यानंतर ना एक चमचाभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर एक चमचाभर तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की कच्चं दूध म्हणजे काय, तर कच्चं दूध म्हणजे जेव्हा आपण बाहेरून दूध आणतो तेव्हा ते गरम न करता आपण वापरलं त्याला कच्चं दूध असं म्हणतात. म्हणून गरम न केलं दूध जे आहे तर ते एक चमचाभर तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर एक बेलाचं पान जे आहे तर ते देखील तुम्हाला त्या पाण्यात टाकायचं आहे. आता बेलपत्र घेताना बघा, 3 पानांचं किंवा 5 पानांचं बेलपत्र घ्यायचं आहे. 1 किंवा 2 पानांचं बेलपत्र वापरायचं नाही किंवा खराब झालेलं, फाटलेलं, चिरलेलं असं खराब बेलाचं पान जे आहे तर ते वापरायचं नाही. एक चांगलं बेलपत्र तुम्हाला त्या कलशामध्ये टाकायचं आहे. ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्व वस्तू ज्या कलशामध्ये आपण पाणी भरलेलं आहे तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. कलश हा पूर्ण तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचा आहे. आणि यानंतरनं हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे.
गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला तिथे उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि दोन्ही हाताने हे जल जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. स्त्रिया असेल तर स्त्रियांनी नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप जो आहे तर तो करायचा आहे. असं तुम्हाला जप करत करत हे एक लोटा जल जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर न दोन्ही हात जोडून भगवान महादेवाला, नागदेवताला प्रार्थना करायची आहे की तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल, दुःख असेल, संकट असेल तर ते त्यांच्या कृपेने दूर होऊ दे. तसेच तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती देखील तुम्हाला व्यक्त करायची आहे. महादेवाला सांगायचं आहे की माझ्या मनातली ही इच्छा तुमच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण करा. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे. बघा, श्रावण महिन्यामध्ये ही नागपंचमी येते तर या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला या नागपंचमीच्या दिवशी कालसर्पदोष हा नष्ट होण्यासाठी, आपल्या कुटुंबाची नेहमी प्रगती होण्यासाठी, कुटुंबाचं वाईट गोष्टीपासून संरक्षण होण्यासाठी, कुटुंबावर कधीही वाईट संकट विघ्न हे येऊ नये यासाठी तुम्हाला अजून एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गाईचं जे शेण असतं तर थोडंसं गाईचं शेण घ्यायचं आहे आणि थोडीशी माती घ्यायची आहे. या दोन वस्तू तुम्हाला एकत्र करायच्या आहेत आणि त्याचा एक नाग, छोटासा नाग तुम्हाला बनवायचा आहे. आणि यानंतर ना हा नाग जो आहे तर तो आपल्या घराच्या मुख्य दरवाजा जो असतो त्या दरवाजाच्या बाहेर एका साईडला तुम्हाला ठेवायचा आहे आणि तिथे त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. असं केल्याने नेहमी आपल्या कुटुंबाची प्रगती होते, वाईट गोष्टीपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं, कालसर्पदोष जो आहे तो देखील नष्ट होतो. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. पूजा करून झाल्यानंतर ना तुम्हाला काही वेळाने तो नाग तिथून उचलायचा आहे आणि यानंतर आपल्या घरी एखादं झाड लावले असेल, कुंडी असेल तर तिथे तुम्हाला तो ठेवायचा आहे आणि वरून पाणी ओतायचं आहे, जेणेकरून त्याची पूर्ण माती होऊन जाईल. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहे. यामुळे नागपंचमीच्या दिवशी म्हणजेच येत्या शुक्रवारी तुम्हाला दोन्ही उपाय करायचे आहेत किंवा दोनपैकी एक शक्य झाला तर एक करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.